की हैदराबाद नोंदीचा जो वरचा शब्द आहे, फक्त पाच ओळी, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा हा निर्णय त्यांनी दोन सप्टेंबरला सही करून जरांगे पाटील मान्य जरांगे पाटलांना दिलेला आहे. पण हा जो पहिला जी आर आहे त्याच्यानंतर तुम्ही हा डिजिटली एक जी आर काढलेला आहे, त्याच्यामध्ये पात्र हा शब्द काढलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे, हैदराबाद गॅझेटरीमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना, डायरेक्ट व्यक्तींना, म्हणजे कुठल्या व्यक्तींना, तर ह्याच्यामध्ये पात्र हा शब्द होता आणि ह्यात पात्र हा शब्द काढलाय. म्हणजे नेमका हा घोटाळा कुणी केला ह्याच्यावरती कारवाई व्हावी, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, शासनानं हा जी आर काढला हा संविधानिक नाही, हा मुख्यमंत्र्यांनी काढलेला जी आर आम्हाला मान्य नाही. हा ओबीसी समाज ठणकावून सांगतोय. आता महाराष्ट्रामध्ये पासष्ट ठिकाणी विविध ठिकाणी असे मोर्चे, आंदोलन आणि उपोषणाला बसलेले आहेत. माननीय तळेकर सर तिकडे बसलेले आहेत जालन्यामध्ये, त्यांचा सहावा दिवस आहे आज. आणि तुम्हाला सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये फक्त गणपतीच्या महोत्सवामुळे आणि छगन भुजबळजी साहेबांच्या आदेशानुसार आम्ही शांत आहोत. साहेबांनी आम्हाला सांगितलं की फक्त गणपती उत्सव होऊ द्या, मग आम्ही पण आम्ही पण आपले ओबीसी किती जागृत झालेले आहेत या जी आर मुळे. आणि हा जी आर मुळातच संविधानिक नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये रिझर्वेशन ऍक्ट जो आहे तो वाचला गेलाय की नाही, किंवा हे शासन ह्यांना मूर्ख बनवतंय का ते मूर्ख आम्हाला बनवतंय का, ह्याच्यामध्ये कोण घोळ करतंय का, मुख्यमंत्रीच आम्हाला वेड्यात काढतायत हा जी आर काढून, का मराठा समाजातल्या लोकांना वेड्यात काढतात का आम्हाला वेड्यात काढतात, ह्याचा खुलासा खुलासा आता मुख्यमंत्र्यांनीच करावा आणि वर्षा देशमुख यांच्यावरती कडकातली कडक कारवाई करावी. आणि आम्हाला सध्या जो काय आमच्यावर अन्याय होतो सातत्यानं आमच्या ताटात येऊन दुसरी लोक खातायत त्याच्याबद्दल आमचा विरोध राहणारच आहे. त्यांना तामिळनाडूप्रमाणे वेगळं दहा टक्के आरक्षण देण्यात यावं आणि आम्ही त्याला आम्ही त्याला समर्थन देऊ, पण आमच्या पन्नास टक्क्यामध्ये कोणी यायची गरज नाही, कारण त्यांनी ऑलरेडी सात टक्के मराठा समाज हा मराठवाड्यातलाच इथं आहे, हैदराबादला गॅजेटरीमधलाच पार्ट आहे तो. आणि आता जर हे सरसकट देणार असेल म्हणजे इथला मराठा समाजातला पश्चिम महाराष्ट्रातला एखादा माणूस जर तिकडे लग्न होऊन गेलेली असेल, मुलगा किंवा मुलगी इकडे आलेली असेल, तर त्यांना तुम्ही देणार का? ह्याचा अर्थ हा होतो या ह्या आदेशानुसार. आम्हाला हा हैदराबाद हे जे जी आर काढलाय तो मुळात मान्यच नाही, हा संविधानिक नाही, संविधानाला धरून नाही, रिझर्वेशन ऍक्टला धरून नाही आणि मंडल आयोगाला धरून तर बिलकुल नाही. त्यामुळे हे कोर्टात टिकणार नाही याची आम्हाला खात्री आहे, पण तरी सुद्धा हा मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती खुलासा करावा एवढी मागणी आम्ही करतो. धन्यवाद. Thank you.
Janshaktee YouTube चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.